चॉकलेट घ्यायची कधी आठवण झाली नाही. परंतु बाहेर येताना मी त्याला सांगून येतो, तुला कोणती फुलं आणू उद्या? उद्या सकाळी तुला गुलाब आणू, चॉकलेट आणू. आता ते खायचं तर आपल्यालाच आहे, पण शेवटी एक <laughs> धारणा. परंतु मी जर समजा घरी कधी कुरबुर झाली, आता होणारच आहे, संसार आहे, भांड्याला भांड लागणार आहे, आवाज होणारच आहे, परंतु राग तर कधी येत नाही. पण याच्याकडे पाहिलं की सगळंच विसरून जात. आता बायकोला सवय पडली, याच्यावर काही फरक पडत नाही. आता आपण याला परमार्थाला सोडलेला बरा आहे, त्याच्यात चालवून घ्या, काही फरकच पडत नाही तर काय करणार. बरं, आता तो व्यसनच लागलंय, ते व्यसनच लागलंय, त्याला पर्यायच नाही. रोज ॲटोत जरी बसलं तरी माणसं कंटाळून जातील, त्याला तिथं भाषण, लेक्चर, प्रवचन झाडणारच. आज सकाळी ॲटोत येताना एक मुलगी भेटली, म्हणली आमचे मनोज जरांगे पाटील. मी म्हणलो हो, मी पण आमचाच आहे, मी पण मराठाच आहे. बरं, म्हणलं ते एक आंदोलन चालू आहे मराठा आरक्षणासाठी आणि ते मिळायला पाहिजे. मी म्हणलं एक काम कर बाई, उद्यापासून तू उपोषण कर. एकट्या मनोज जरांगे पाटलांनीच उपोषण करायचं का? सकल मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, बरोबर आहे. याच्यासाठी मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. आणि आपण बाकीचे सगळे काय करतो? आपण बाकीचे सगळे काय करतो? मनोज जरांगे पाटलांची सभा आहे, आपण तराट जेवण करून जातो. सगळ्या रस्त्याने बिसलरी, वडापाव. काल कालच सभा होती, कालच होती ना शेनीतला, काय बघायचं, सगळ्या रस्त्याने बिसलरीच्या बाटल्या. ते बिचारे आमचे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी हे कचरा साफ करून बेजार. का हो? जर मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी एवढा त्याग करतोय तर तुम्ही स्वतःसाठी एक एक दिवस उप उपवास ठेवा ना. आता काही सगळी लोक नाही, काही लोक काही लोक अपवाद आहेत, साखळी उपोषण वगैरे बऱ्याच ठिकाणी चालू आहेत, परंतु हे सगळं थांबण्याकरता एकजूट पाहिजे. सगळ्यांनीच उपोषण करा ना एक चार दिवस, बघू काय होते, कसं आरक्षण मिळत नाही. पण ते शक्य नाही या सगळ्या गोष्टी, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. असो, भगवंतानी बाललीला करायला सुरुवात केली. यशोदामय्या मोदक बनवायला गेल्या. इकडे गणपती बाप्पा म्हणले, अहो देवा हे काय करताय तुम्ही, खाता तुम्ही नानावा माझ्यावर. ते म्हणले गप, नाहीतर तुला पण खाऊन टाकीन. गणपती बाप्पा बोलले, गप बसलेलं बरं आहे, एक तर आपल्याकडे पळायला उंदीर. यशोदामय्या मोदक घेऊन आल्या. त्यांचा जो काही पूजेचा विधी आहे तो झाला. हळूहळू भगवंत मोठे होऊ लागले. सवंगडी यायला सुरुवात झाली. बाळगोपाळ खेळायला यायला लागले. भगवंत आलेल्या सवंगड्यांना दूध दही खाण्याकरिता द्यायचे, परंतु जिथं पिकतं जिथं पिकतं शेतकरी सतत कुपोषित असल्यासारखा असतो. शेतकरी कधी असा झाला का? झाला का? शेतकरी कधी असा अगडबंब झाला? फक्त सेठजी होतात. तसं गोकुळातील जे बाळगोपाळ होते, ज्यांच्या घरी दूध दही उत्पादन व्हायचं आणि ते सगळं मथुरेला जायचं. आणि भगवंतांनी ठरवलं की आपण जरा समाजकार्य करू, आता करू एखादं काहीतरी सामाजिक कामाला सुरुवात करू बाबा. आता कसं आहे, आपला जन्म आपण अवतारच तेवढ्यासाठी घेतलाय ना. केलं मित्रमंडळ स्थापन. आत्ता मित्रमंडळ भरपूर आहेत, त्या काळात पण त्यांनी पहिलं मित्रमंडळ स्थापन केलं, बाळगोपाळ चौर्य कर्म मित्रमंडळ. काम काय करायचं? दही दूध लोणी चोरायचं आणि बाळगोपाळांना वाटायचं. परंतु श्रीमद भागवतामध्ये हे नमूद केलेलं आहे, krishna चरित्रात हे नमूद केलेलं आहे, चौर्य कर्म करायचे तर आई कुटायची पण चांगलं. म्हणजे एखादं वाईट काम आपण केलं तर त्याचं फळ हे आपल्याला भोगावंच लागतं. भगवंताला नाही चुकलं तर आपल्यासारख्याला काय चुकणार आहे? एवढं सगळं माहीत असून सुद्धा जर शेजाऱ्याचा बटवा खाली पडला, इथलं नाही सांगत, दुसरीकडे कुठं तर बघितलेलं सांगतो मी, माणसं त्याच्यावर पाय देऊन उभं राहतील जोपर्यंत हा निघून जात नाही तोपर्यंत. भगवंताच्या त्या चौर्यकर्माची चौर्यकर्माची आईकडून शिक्षा मिळायची. हळूहळू प्रकार वाढला, गावातील गाराणे यायला सुरुवात झाली, तक्रारी यायला सुरुवात झाल्या.
तक्रारी यायला सुरुवात झाल्या, पण एखाद्या गवळणीकडे भगवान नाही गेले ही त्याला बघायला घरी जायची. अवघड कार्यक्रम सगळा. गेलं तरी प्रॉब्लेम आणि नाही गेलं तरी प्रॉब्लेम. समजा एखादीला नाही दिसला तर ती म्हणायची, अगं यशोदे कुठे गेला तुझा? असत काही लोकांची, काही लोक जर नाही दिसले ना तर वाटतं आपल्याला तसं. काही लोक नाही दिसले तर आपण अचानक काय कुठं दिसत नाही काही नाही. आता हे सगळी आमची गार्ड मंडळी वगैरे, हे फायर ब्रिगेडवाली मंडळी जर समजा यांना नाही दिसलं, हे म्हणतीलच काय बाबा कुठं काय सध्या नाही कार्यक्रम वगैरे काय दिसत नाहीत कुठं काही. आणि मनातल्या मनात म्हणतील काहीचा कार्यक्रम अख्ख्या उन्हात, हा पाण्याचा जार आण म्हणून सांगितलं, कार्यक्रम संपायला आला अजून जार आणला नाही. पाण्याचा जार आण म्हणून सांगितलं, कार्यक्रम संपायला आला पण अजून बाबांनी जार आणला नाही. उलट ते ह्याच्यासाठी विचारत असतील की पुढचा बाबाचा कार्यक्रम कुठं असला तिकडं आपण सांगायचं आमच्या कानडे गुरुजींना, ए बाबा बाबांकडे ड्युटी असेल तर नको आम्हाला, लई सोंग अवघड, साधा पाण्याचा जार आणून ठेवला नाही बाबांनी. आता काय करावं बाबाला, बाबाचं ध्यान राहत नाही. बाबा सकाळी विचार करतात की नाही नाही कपडे सोबत घेऊन जातो आणि तिथं जाऊन बदलतो. उठतात बाबा तसंच बाहेर येतात. ते कपडे इस्त्री केलेले कपडे जरा ते महाराज मंडळीने असं फ्रेश राहावं ना, ते काय बाबाच्या लक्षात येत नाही. बाबांनी हे ते बरं, ते आपली सवय आपल्याला माहित आहे म्हणून काय केलेलं, इकडे एक दोन ड्रेस ठेवलेले आहेत की बाबा गडबडीत निघून आलं की आपल्याला इकडे बदलता यावे कपडे. काय करणार, सवय आहे ती, अडचण पडलेली आता ध्यानात राहत नाही, लक्षात आलं एखाद्या ओघात निघालं की निघालं, आणि त्याच्यात एखादा माळकरी जर भेटला तर मग आमचं कामच फिट. असं करता करता भगवान मोठे होऊ लागले, तक्रारीवर तक्रारी येऊ लागल्या. एक गोपी म्हणली, अगं तुम्ही गप्प बसा, याची काय तक्रार करता, आणि ती कुठं ऐकते यशोदा, कारण त्यांच्याच घरी भरपूर दूध दही होतं, त्यांना चोरी करायची काय गरज होती. यशोदा मैया बोलली, अगं माझ्या घरात इतकं आहे, जळता जळेना तुझं कुठं बघायला येईल. साहजिकच विषय आहे ना, ज्या माणसाकडे बीएमडब्ल्यू गाडी आहे तो माझ्या स्कूटीचं हॉर्न चोरील का? आणि मी जाऊन तक्रार करायची, एक माझ्या स्कूटीचं हॉर्न चोरलं तुझ्या पोराने. अरे ज्याच्याकडे बीएमडब्ल्यू गाडी आहे त्याला स्कूटीचं हॉर्न चोरायची काय गरज आहे? ती म्हणली माझ्याकडेच इतकं दूध दही तूप लोणी आहे, तुझं चोरायची काय गरज आहे? मग ती एक म्हणली, अगं तुम्ही गप्पा, हिचं काय ऐकता म्हणले, हे लई मॅनेजमेंट खतरनाक महिला मंडळ. ती म्हणली तुम्ही तू गप्प बस, तुला ना त्याला पकडून देते, पकडून देते. आणि तिनं काय केलं, जाऊन लपली दरवाजाच्या मागे, दरवाजा पुढे केला आणि दरवाजाच्या मागे लपली. आता या पट्ट्याचा कार्यक्रम तर एकदम डेंजर. ती म्हणले असं हमसे मुकाबला, चलो बोले आज मैदान देखते. एक सांगितलं, एक खबरी पत्ता करा रे म्हणलं, घर कुठं आहे तिचं, लोकेशन सर्च करा, लोकेशन कुठं आहे, पत्ता शोधला पत्ता. ही आपल्या दारात तट लावून बसलेली होती. हा घरात घुसला की बाहेरून कडी लावायची, हा घरात घुसला की बाहेरून कडी लावायची. जसा भगवंत घरात घुसला तसा ती बाहेर निघाली, तिने कडी लावली. आता याने आपलं दूध दही लोणी सगळं खायला सुरुवात केली. एक जणाचं लक्ष गेलं, म्हणले अरे बाबू अडकलो ना, झाले ना कोंडी, दार बंद आहे बाहेरून, करायचं काय? दार बाहेरून बंद आहे, करणार काय? भगवंतांनी सांगितलं काही काळजी करू नका, डोळे बंद करा. काय करा? डोळे बंद करा, बाकीचं काय करायचं ते मी बघतो. सगळ्या बाळगोपाळांनी डोळे बंद केले, सगळे बाहेर. आई एक जरा खोडकर होत, त्यानं बंद केलेला डोळा थोडा उघडला, ते अडकलं दारातच. धड इकडेही नाही आणि तिकडेही नाही. आणि पुन्हा लागलं, अरे का ना, त्यांनी सांगितलं तुला नीट सांगितलं होतं ना, काय सांगितलं होतं? डोळे बंद कर, बंद कर म्हणलं की बंद करायचं, कुठून नेतंय ते बघायचं नाही.